हो, तुमच्या छोट्या भावाकडे आलोय ना आता आपण.
हो.
पुढे पुढे खर्च करायचा नाही अजिबात. आपल्याकडे आल्यावर कसं आपण सर्व खर्च करतोय, आता बघू किती खर्च करतोय. नाही तर जाल पुढे पुढे द्यायला.
अगं पण हो हो.
हो हो नाही नाही तर जाल. चला आता.
पप्पा, काका आले.
अरे दादा आला? मी बघते तुझी वाट कधीपासना, फोन येईल तुझा, फोन येईल. हे बघ, चावी पण घेतली होती, एक फोन तरी लावायचा होता मला, मी घ्यायलाच येणार होतो.
अरे राहू दे, चल, माझा मोबाईल स्विच ऑफ झाला म्हणून फोन करायला जमला नाही तुला.
हा ये ये ये, आतमध्ये बॅग दे, बॅग दे. दिशा चल चल लवकर, दादा वहिनी आले. पाणी बिनी घे, पाणी घे, फटफट पाणी घे.
हो, आता बघा जेवायला काय बनवलं नसेल तिने, सर्व बाहेरून ऑर्डर करेल. एक नंबरची आळशी आहे. आम्हालाच गप्प बसवा तुम्ही. आता बघा जेवायला बसाल तेव्हा.
महेश, जेवण मस्त आलाय.
तिने तुमच्या दोघांचा आवडीचा जेवण बनवलं आहे. कसं झालं जेवण? आवडलं ना तुम्हाला दोघांना पण हे जेवण?
जेवण तर जाम भारी झालंय. जेवण वगैरे छान झालं. आणि हो, उद्याची प्लॅनिंग कशी केलीस फिरायची? काय पैसे लागतील तर मला लगेच सांग, मी ट्रान्सफर करतो तुला.
मी सर्व नियोजन केलेलं आहे, पैशाचं काही टेन्शन घेऊ नको, मी आहे ना.
आज कसं काय हिने जेवण बनवलं घरी?
आज नाही, ती नेहमीच जेवण बनवते. तुझा बघण्याचा दृष्टिकोन बदल. ते काय आपल्याबद्दल विचार करतात आणि तू काय त्यांच्याबद्दल विचार करतेस. जा, तिला मदत तरी कर, जा जा.